जतमध्ये उद्योजक महादेव हिंगमिरे यांच्यासह समर्थकांचा लवकरच राष्ट्रवादीत प्रवेश, आमदार पडळकर यांना धक्का. भाजपच्या कार्यपद्धतीला कंटाळून शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात लवकरच मोठे पक्षप्रवेश होणार आहेत. जत तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक महादेव हिंगमिरे हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्यासोबत जत उत्तर भागातील प्रमुख नेत्यांबरोबर आणि तालुक्यातील अनेक मान्यवर नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करणार आहेत. जत येथील प्रसिद्ध व्यावसायिक तथा औंढी विकास सोसायटी चेअरमन लक्ष्मण कोडक यांच्या घरी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि माजी जलसंपदा मंत्री आमदार जयंत पाटील यांनी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी कोडक यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत उद्योजक हिंगमिरे यांच्या प्रवेशाबद्दल आमदार जयंत पाटील यांच्यासोबत प्राथमिक चर्चा झाली. तसेच याच ठिकाणी दोघांची बंद दाराआड सुमारे वीस मिनिटे चर्चा झाली. चर्चेचा तपशील समजला नसला तरीही उद्योजक हिंगमिरे यांना मोठे पाठबळ आमदार पाटील देणार असल्याचे समजते. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष देवराज पाटील, कार्याध्यक्ष बाळासाहेब पाटील, सुरेश शिंदे सरकार, जिल्हा बँकेचे संचालक मनसूर खतीब, विवेक कोकरे, सहाय्यक निबंधक अमोल डफळे, माजी सरपंच अण्णासाहेब कोडक, उद्योजक बबन कोडक, जगन्नाथ यादव, छगन कोडक, जे पी कोडक आदी उपस्थित होते. जत तालुक्यातील हिंगमिरे यांचा मोठा जनसंपर्क असून त्यांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढेल असा अंदाज आहे. त्यांची पत्नी सौ वसुधा हिंगमिरे या वाळेखिंडी ग्रामपंचायतीच्या सध्या लोकनियुक्त सरपंच आहेत. तसेच तालुक्यातील काही सरपंच, विकास सोसायट्यांचे चेअरमन तसेच विविध सामाजिक राजकीय घटकातील अनेकांशी हिंगमिरे यांचा मोठा संपर्क आहे. शिवाय तालुक्यातील एक बहुजनांचा आश्वासक नेतृत्वाचा चेहरा म्हणून हिंगमिरे यांच्याकडे पाहिले जाते. विशेषतः आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा नियोजित पक्ष प्रवेश महत्त्वाचा मानला जातो. माजी मंत्री जयंत पाटील हे सध्या सांगली जिल्ह्यासह आसपासच्या भागातील पक्षांच्या पक्षाची बांधणी मजबूत करण्यावर भर देत आहेत. विशेषतः त्यांनी जत तालुक्यावर लक्ष केंद्रित केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून हिंगमिरे यांना पक्षात घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मोठा मेळावा घेऊन उद्योजक हिंगमिरे यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याचे सांगण्यात आले.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.